मंडळी, मागच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या मेहनतीला काहीच मोबदला मिळाला नाही. पिकं वाहून गेली, जमिनीसकट अनेक स्वप्न बुडाली. पण या दिवाळीमध्ये पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं जीवन आणि भविष्य तर नक्कीच बदलेल. नेमकं पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांसाठी अशी कोणती घोषणा केली आहे, हा प्रश्न तुम्हालाही पडलाच असेल ना? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळतील. नमस्कार, मी मोनिका, Palvi Agrico मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी दिवाळी सणानिमित्त पंतप्रधानांनी नुकतंच पस्तीस हजार चारशे चाळीस कोटींच्या दोन महत्वाच्या कृषी योजनांची घोषणा केली आहे. या योजनांचा मुख्य उद्देश काय सांगते. शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करणं, पीक विविधीकरणाला चालना देणं आणि शेतीला अधिक शाश्वत बनवणं हा आहे. पहिली योजना म्हणजे पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. या योजनेअंतर्गत सिंचन सुविधा सुधारल्या जातील, कर्ज मिळवण्याची सोय असेल आणि पंचायत व ब्लॉक पातळीवर साठवणूक सुविधा अधिक मजबूत केल्या जातील. शंभर जिल्ह्यांमध्ये यावर विशेष भर दिला जाणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं पीक सुरक्षित राहील आणि उत्पादनही वाढेल. दुसरी योजना म्हणजे डाळ आत्मनिर्भरता योजना, ज्यामध्ये अकरा हजार चारशे चाळीस कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. या योजनेचा उद्देश डाळींचे उत्पादन वाढवणं, डाळ क्षेत्राचा विस्तार करणं आणि मूल्य साखळी मजबूत करणं हा आहे. दोन हजार तीस ते एकतीस पर्यंत डाळींचे उत्पादन सध्याच्या दोनशे बावन्न पॉईंट अडतीस लाख टनांवरून तीनशे पन्नास लाख टनांवरती नेण्याचं लक्ष आहे. यामुळे देशातील अन्न सुरक्षा मजबूत होईल आणि शेतकऱ्यांचे उत्पादनही वाढेल. या योजनामुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे देखील मिळणार आहेत. कृषी उत्पादन वाढेल, पीक विविधीकरणामुळे जोखमीत घट होईल, सिंचन सुविधा आणि कर्ज उपलब्धतेमुळे आर्थिक स्थैर्य मिळेल आणि डाळींच्या उत्पादनामध्ये वाढीमुळे देशातील गरजू लोकांना अन्न मिळेल. शेतकऱ्यांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आपल्या नजीकच्या कृषी कार्यालयाशी देखील संपर्क साधू शकता. योग्य मार्गदर्शन आणि मदतीसाठी ते सदैव तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. या दिवाळीमध्ये पंतप्रधान मोदींच्या या योजनांमुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. तसंच या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही योजना खरंच शेतकऱ्यांचं आयुष्य बदलेल का? या दोन योजनांमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात कितपत बदल घडेल हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Palvi Agrico चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.